एस सी आणि एस टी आरक्षणामधील उपवर्गीकरणावरती आज सुप्रीम कोर्टामध्ये निकाल येणं अपेक्षित आहे. एस सी आणि एस टी आरक्षणामध्ये राज्यांना उपवर्गीकरणाची परवानगी देता येईल का यावरती आज फैसला येऊ शकतोय. सरन्यायाधीश डी वाय चंद्रचूड यांच्या अध्यक्षतेखालील घटनापीठ या प्रकरणामध्ये निकाल देणार आहे. आणि याच विषयी आपण अधिक माहिती घेऊया. प्रतिनिधी शिवाजी काळे सध्या आपल्यासोबत आहेत. शिवाजी, एस सी आणि एस टी आरक्षणामधील उपवर्गीकरणावरती आज सुप्रीम कोर्टामध्ये निकाल अपेक्षित आहे. काय नेमकं हे प्रकरण आहे, काय याचिका आहे?
एस सी आणि एस टीच्या आरक्षणाच्या संदर्भात दोन हजार सहाला पंजाब सरकारने बदल केला होता आणि बदल करत कायद्यामध्ये एस सी समाजातील वाल्मिकी आणि मजहबी शीख समाजाला पन्नास टक्के आरक्षण दिलं होतं.
हम्म
कारण आरक्षणामध्ये एस सी आणि एस टी समाजाच्या ज्या उपजाती आहेत त्यातील ठराविक जातींना याचा लाभ होतो आणि ज्या इतर जाती ज्या मागास आहेत त्यांना याचा फारसा लाभ होत नाही, म्हणून अनेक राज्य यामध्ये बदल करू इच्छितात आणि ज्या समाजाला उपजातींना या आरक्षणाची गरज आहे त्या समाजाला याचं आरक्षण अधिक प्रमाणात द्यावं देण्यात यावं यासाठी अनेक राज्य प्रयत्न करताना पाहायला मिळतात आणि यामुळे पंजाब सरकारने हा निर्णय घेतला होता.
हम्म हम्म
मात्र पंजाब हायकोर्टाने या सगळ्या संदर्भामध्ये निर्णय जो होता तो रद्द ठरवला होता आणि आरक्षण देखील रद्द केलं होतं.
हम्म
या विरोधात ही सगळे प्रकरण जे आहे ते सर्वोच्च न्यायालयात दाखल झालं आहे.
बर
सर्वोच्च न्यायालयाचा स्वतःचाच निर्णय आहे, त्या निर्णयाचं परीक्षण पुनर्परीक्षण करण्यासाठी सात सदस्यांचं खंडपीठ घटनापीठ बसलेलं आहे आणि या संदर्भात ते निर्णय देणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण जर समजून घ्यायचं असेल तर एस सी आणि एस टी समाजातील एखादा व्यक्ती I S अधिकारी झाला तर त्याच्या कुटुंबाला देखील पुढे आरक्षणाचा लाभ दिला जातो, तर त्यांना पुन्हा आरक्षणाचा लाभ देण्यात यावा का या संदर्भात असे जे मुद्दे आहेत त्या सर्वांचा या मुद्द्यांचा विचार यामध्ये केला जाणार आहे.
हम्म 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 बर हम्म हम्म
आणि एस सी आणि एस टीच्या आरक्षणामध्ये जसं ओबीसी मध्ये इतर जातींचा समावेश करण्याचा अधिकार राज्यांना आहे तशा पद्धतीचा अधिकार एस सी आणि एस टी समाजाच्या संदर्भात नाही. त्यामुळं या सगळ्या प्रकरणाच्या संदर्भामध्ये राज्यांना अशा प्रकारचे अधिकार देण्यात यावेत का, जर दिले तर राज्य निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती काही लोकांना संतुष्ट करण्यासाठी, तुष्टीकरणाचं राजकारण करण्यासाठी अशा पद्धतीने याचा राजकारणात समावेश होऊ शकतो या दृष्टिकोनातून देखील या सगळ्या प्रकरणावरती भाष्य करण्यात आलं होतं.
हम्म हम्म
त्यामुळे आठ फेब्रुवारीला या सगळ्या प्रकरणावरती मोठा खल झाला, मोठी सुनावणी पार पडली आणि सुनावणीनंतर निर्णय
बरोबर, त्यामुळे आज यावरती काही फैसला येतो का, निर्णय येतो का हे पाहावं लागेल. धन्यवाद शिवाजी.